नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे रबर प्लांटचं रोप दाखवत आहे. तर हे कटिंगपासून उगवलेलं आहे आणि याला आता हे दोन पानं फुटलेली आहेत. तर हे रोपं असतात ते घरामध्ये ठेवतात आणि हे वातावरण शुद्ध ठेवतात, म्हणजे हवा शुद्ध करतात. तर याला हे दुसरं पान फुटलेलं आहे. हे पहिलं पान आहे आणि हे दुसरं पान आहे. खूप दिवस लागले याला पानं फुटायला. तीन महिन्यानंतर आता याची एवढी वाढ झालेली आहे, म्हणजे तीन महिन्यात याला दोन पानं आलेली आहेत. आणि हे पहिलं एक पान होतं. पानं जराशी जाड असतात आणि थोडीशी तेलकट सुद्धा असतात. खूप छान कलर आहे याचा, हिरवा. आणि हे नवीन पान ओपन झालेलं आहे. तर थोडासा अंधार सारखं झालेला आहे. सूर्य उगवलेला नसल्यामुळे तुम्हाला एवढं विशेष असं दिसत नाहीये याचं पान. ही कटिंग मला रस्त्यावरती मिळाली होती, कुणीतरी कट करून टाकली होती खाली आणि मी ती आणली आणि लावली. आपण एखादी कटिंग लावली तर खूप दिवस लागतात, पण आपल्याला माहीत नसतं किती दिवस लागतात. आणि मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की कटिंग लावल्यानंतर तीन महिन्यांनी याला आता ही ग्रोथ झालेली आहे. तर हा व्हिडिओ एवढ्याचसाठी आहे की हे घरामध्ये ठेवतात, वातावरण शुद्ध करणारे हे रोपं आहेत. मिळालं तर नक्की लावा. नर्सरीमध्ये सुद्धा असतात, त्याचे बरेच व्हरायटीचे रोपं आहेत नर्सरीमध्ये आणि कटिंगपासून पण लावलं जातं. तर नर्सरीमध्ये याचे रोपं पन्नास किंवा साठ सत्तर रुपयाला मिळत मिळतात. तर तुमच्याकडे कटिंग मिळाते लावा किंवा नर्सरीमध्ये जाऊन याचे दोन तीन व्हरायटीसुद्धा घेऊन या. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.